नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज कुठे जायचा प्लॅन नाही आहे. बघूया आज दिवसमध्ये काय घडतंय. दिवस मधचा आपला घरचाच ब्लॉग असणार आहे आज. तर घरीच आहे आज, कुठे बाहेर जाणार नाही आहे. तर बघूया दिवसमध्ये काय काय घडतंय ते. आणि चला आजच्या या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, वाजले सकाळचे 10 आणि मस्त असं वातावरण. पाऊस पडणार वाटतं आता मस्त. आणि इकडे पण मांजूर पण वाट बघता माशांचा बघा. चला त्याका पण माशाची वाट बघूचे. माका पण इथे पोटाक लागली आहे भूक. बघूया नाश्त्याक काय हा. आधी नाश्त्याक काय नसातच. आणि बघा इकडे इला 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 इकडे. <laughs> तर नाश्त्याक काय नाही हा. बघूया आधी घरात काय आता, नाही तर बनवूया पटकन नाश्ता. तर इकडे बघूया फ्रीजमध्ये काय आहे. अरे वा, अंडी भेटली. तर अंड्याचा मस्तपैकी आता करूया आमलेट. आणि आवशीनकल आणला ना ब्रेड. तर चला आमलेट करूया पटापट. हे बघ अंडी होत अंडी, मासे नाहीत आज. तर इथे घेतलो मी 2 मिरचो आणि कोथिंबीर. कोथिंबीर माका लय आवडता म्हणून. आणि आता पटापट एका कापतोय. मिरचो जरा तिखट होऊ दे वयच एकदम झणझणीत. तर कापूया जरा आता पटापट. सुरी खाया हा भेटली. तर इथे आता मित्रांनो मस्त हा कापून झाला कोथिंबीर आणि मिरची. आणि आता घेते पटकन पटापट तव्यावर टाकते या आमलेट आधी. चला तर आता मस्तपैकी पटापट अंडा फोडूया. आयला बरोबर मस्त. इथे आता मस्त मिरची कापली होती सगळी टाकतोय, कोथिंबीर पण टाकतोय सगळी एकदम मस्तपैकी झणझणावून. चला आधी असा पटापट ढवळूया.
ह्याच्यात टाकतोय वैत जरा मीठ आणि तिखट. आणि इकडे आवशीन ठेवला ना चण्याची डाळ आणि ह्यो जांबी, जांबी म्हणजे आमची काजू. तर ह्या संध्याकाळी करणार हो, माकाच करूचा, नाही तर मूड असला तर आज दुपारी, आज घरीच हो ना, वैच जरा मीठ टाकतोय, आज घरीच हो तर दुपारीच करीन मूड असला तर, नाही तर मरो दे, नाही तर बहीण करीत संध्याकाळी. तर ह्या आता ढवळ दे, तेल टाकलो आणि ह्या गेला आमलेट. वा, एक नंबर. आणि मस्तपैकी जरा एका परतूया आता. तर इथे आपला झाला आता तयार आमलेट. आणि आवशीन आधी ह्याच्यावरच ह्या तव्यावर मस्तपैकी गरम करते, कर बंद मस्तपैकी. आणि हे टाकले ब्रेड. तर मित्रांनो या आमलेट पाव खाऊ का. आणि बाहेर पण पाऊस इलो वाटता, मस्तपैकी बाहेर पाऊस हा आणि ते आमलेट खातो. चला आधी खाऊन घेतोय. तर बाहेर मित्रांनो मस्त पाऊस पडता आणि तर मित्रांनो मस्तपैकी आमलेट पाव खाऊन झालेला आहे, ब्रेड आमलेट. आणि खाली गेलो होतो तर खाली काही शूट करायला भेटलं नाही, पाऊस होता. आणि कांद्याची पात घेऊन आलोय आणि बाहेर होते सर्व कपडे ते काढले आणि आता इकडे घडी करतोय. आणि साईडला बघताय इकडे झोपली आहे अजून, तर तब्येत बरी नाही, बहीण इकडे झोपली आहे. तर डॉक्टरकडून आली गोळ्या घेऊन. तर आज सर्व कामं माझ्यावरती आहेत. तर चला पटापट जरा आधी घडी करतो कपड्याची, माझेच कपडे आहेत सर्व.
तर इथे मित्रांनो झालाय आता कांदा टोमॅटो कापून. आणि इथे बघताय या साईडला कढीपत्ता घेतला आहे, थोडा मिरची घेतली, कोथिंबीर आहे, खोबरं आहे ओलं, आणि ही कांद्याची पात आणली होती ती. आणि आता मी इथे अद्रक आणि लसूण ठेसून घेतो जरा ठेसा. तर चला पटापट आता मी फोडणीला देतो. त्याच्या डाळ आणि भाजीसाठी दोघांसाठी एकत्र घेतलं आहे सर्व. आणि डाळ अगोदर लावायची आहे कुकरला, म्हणजे पटकन शिजेल. तर चला पटापट एक एक तयारी करून घेतो. तर या साईडला इथे डाळ लावली आहे कुकरमध्ये आणि पूर्ण सगळं वरती घेतलं आहे. सेटअप आपला रेडी आहे. आणि आत्ता पटापट गॅस पेटवतो. तर कढई ठेवलो, आता तेल टाकलंय आता. आणि आता हा कढीपत्ता टाकूया. मसाला नाही टाकणार, मसाला टाकूचा नाही, डायरेक्ट कांदा टोमॅटोवरतीच भाजी करायची. आणि कढीपत्ता गेला आणि आता टाकूया पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट. आणि आत्ता जाईल कांदा. हा ठेवूया थोडा डाळीसाठी. कांदा चांगला थोडासा कलर बदलेपर्यंत ढवळत राहायचा मस्तपैकी. बघूया आता. आणि आता टाकतो जरा टोमॅटो आणि पटापट मस्तपैकी. आणि इथे हळद टाकलो थोडी. मम्मीचो गरम मसालो एक नंबर आहे, पॉवरफुल, घरी घरगुती बनवलेलो घरात. आमच्याकडे गावी झाड पण आहे गरम मसाल्याच्या पानाचं. तर आधी ढवळते पटापट, नाहीतर लागत खाली.
तर इथे मस्तपैकी ग्रेव्ही अशी लाल लाल झणझणीत झाली आहे. तिखट तर टाकलो, बघूया आता तिखट, हा तिखट झाला काय माहिती नाही. तो खोबरा, वला वल्या खोबऱ्याची पेस्ट एक नंबर. आणि जर तिखट जास्त झाला तर वला खोबरा खायचा. मस्तपैकी अशी ग्रेव्ही झाली आणि जरासं वैच कड येऊ दे 1 मिनिटात, नंतर मग सगळा डाळ चणे सगळा टाकतोय. चला, इकडे मस्तपैकी कड इलो आणि तो जांबी टाकून घेतोय. जांबी पण गेलो मस्तपैकी एक नंबर. टाकलो. इकडे चण्याची डाळ टाकून घेतो. हे कसं आता 5 मिनिटात शिजा पटकन. शिजला की आपली कांद्याची पात हा ती जराशी वाईट टाकतोय, मग ती पण 5 मिनिटात शिजली त्यावेळेला 10 मिनिटात भाजी रेडी. आणि ते आता मस्तपैकी आपली भाजी शिजते, कड येतोय. आता थोडी शिजत आली की मग कांद्याची पात ॲड करतो. ही काय लगेच शिजते 2 मिनिटामध्ये. आणि या साईडला कुकरला पण शिट्टी येते मस्तपैकी. डाळ पण शिजत आली. चला तर फ्रेंड्स, इकडे भाजी होता होता इकडे हाताबरोबर डाळ पण टाकून घेतले फोडणीला. झाला लगेच काम. तर आता डायरेक्ट आता जेवूचा होऊ दे, आता पटकन एक उकळी येऊ दे, शिजवू दे चांगली आता भाजी पण इकडे आणि डाळ पण एक. तर चला डायरेक्ट आता भेटूया जेवताना. तर मित्रांनो, इकडे आपली झाली आहे भाजी आणि इकडे डाळ पण झाली आहे आणि परत इथे भात पण ठेवला आहे परत, म्हणजे संध्याकाळी आवश्यक टेन्शन नाही जेवण करूचा. आणि इकडे गावचे तांदूळ घेऊन प्याज ठेवली हो आमच्या पेशंट का. तर चला पटापट आवरतो आता कामं बाकीची. सो फ्रेंड्स, झाली आहेत आता सगळी कामं आणि इकडे पावसान परत मळप केला ना वाटता, दुपारी आता पडात आणि फक्त आता जेवचा बाकी आहे. आणि इकडे या साईडला टीव्हीवरती लागला आहे अल्ल्याड पल्ल्याड, तो आता थोडा वेळ बघूया प्याज शिजेपर्यंत.
तर मित्रांनो, आता मी इथे घेतलंय जेवण. ही आपण भाजी केलेली डाळ आणि लोणचा घेतलो. आता बघूया भाजी कशी झाली ती आणि डाळ कशी झाली ती आधी. तर जेवूक या सगळ्यांनी. तर सगळा मीठ बीट सगळा एकदम बरोबर आहे. आणि आता मी जेवतोय पटकन. आणि जेवताना जरा वेळ TV लावलेला आहे इकडे, अल्ल्याड पल्ल्याड मगाशी बघितला, TVवरती लागलाय, तो बघतो आणि पटापट जेवून घेतो. चला जेवायला या. तर मित्रांनो, मस्तपैकी जेवून झालं होतं आणि थोडा वेळ झोपलो होतो. आणि बाहेर 3:30 वाजलेत आणि उठलो आणि बघतोय ती मस्त हवा सुटली एकदम आणि पाऊस पडणार आता. पडत तर काय नाही, मस्तपैकी हवा सुटली एक नंबर. आणि हा कागद मी परवाच लावलाय, पाणी येतं म्हणून. आणि बघा, पडायला पाहिजे जोरात, पडत तर काय नाही. येतोय येतोय. तर पडू दे पावसाला, परत जाऊन झोपूया थोडा वेळ. मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 7:30 आणि चाललोय आता खाली जरा. आणि त्याच्या अगोदर ते बघत होतो पाऊस उठतोय काय, पण इथे आमचं वायफाय गेलंय आणि मम्मी पण आली आहे इकडे. मम्मी वायफायची वाट बघते, त्याचे सिरियली पण राहिलो सगळं बघूचो. तर चला, मी अगोदर खाली जाऊन येतो पटकन. तर फ्रेंड्स, आलो आहे खाली आणि पावसाची थोडी बारीक बारीक सुरुवात आहे. तर काय जास्त शूट करता येणार नाही, पूर्ण चिखल करून गेलाय. तर मी पण जातो आता पटकन घरी. चाललोय अगोदर खाली, काम पटकन करून घरी जाऊ. आणि पटकन अगोदर जाऊन मॅच पण बघूच्या. तर पटापट जाऊया, चला. तर मित्रांनो, आलोय आता मी घरी आणि मॅच बघण्यासाठी खास करून आलोय पटापट. तर संदेश पण भेटला होता खाली आणि पावसामुळे काही शूट करता आलं नाही. आणि ते आता स्कोर आहे 18 ओव्हरमध्ये 150 रन झाले आहेत. तर पटापट आता मॅच बघतोय, त्यामुळे काही शूट करता येणार नाही. चला, अगोदर मॅच बघू. आणि तसंच मम्मीला पण विचारूया की आजची भाजी डाळ कसं झाले ते. तर ठीक आहे, चला अगोदर. आणि वाजलेत पण 9:30, डायरेक्ट जेवायला बसूया.
तर या साईडला इकडे चालली आहे मॅच आणि इकडे मम्मी पण आता जेवायला बसले. तर मम्मी बघ आधी खाऊन बघ भाजी कशी बनवली ती. कशी आली भाजी? हा नक्की. आणि डाळ बघ, डाळ पण मी केलं होतं आज.
भेंडी भाजी मस्त
हे भेंडी तर भेंडी आता मम्मीने बनवले आणि भाजी आणि डाळ तर मी बनवली होती. डाळ बघ, डाळ खाऊन बघ, भात खाऊन बघ थोडं.
जो चाहे रहे विराट कॉम्प्लेक्स ऑफ स्ट्रेंथ.
मागे टीव्हीचा आवाज येत राहील,
Investing with index mutual funds simple as 1, 2,
match चालू आहे म्हणून. डाळ मीठ बीट सगळा बरोबर आहे? तर ठीक आहे. तर आता मी पण आता बसतोय पटकन जेवायला. चला. तर मित्रांनो आत्ताच झालंय जेवून आणि मम्मीला पण मस्तपैकी वाटलंय, भाजी बिजी बनवलेली आहे ती. तर ठीक आहे. आणि मॅच पण बघतो, 176 झालेत, 177 टार्गेट आहे साऊथ आफ्रिकेला. तर आता पूर्ण टाईम मॅच बघायचा आहे, वायफाय पण आलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ एवढाच होता दिवसमधचा. दिवसमध्ये काय काय केलं आहे तर भाजी केली, डाळ केली आणि पूर्ण जेवण आज मीच केलं. सर्व कामं होती ती. दुपारी मस्तपैकी झोपलो होतो. संध्याकाळी आता जाऊन आलो आणि डायरेक्ट मम्मीला विचारलं की कसं होतं जेवण, तर चांगला होता रिझल्ट. तर चला भेटूया आता नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.